जबरदस्ती नाहीये, ज्याची इच्छा असेल त्यांनीच लिहा. जय बाळूमामा.
400 रुपये देतो बघ, 100-100 रुपये देऊन.
हे आमचा बिल्ली बाउंडिंग सारखा फोटो फोटो करतो.
ही दुबईची नोट आहे.
अरे तू सांग, वर्ल्ड हेरिटेजचा पहिला मेंबर कुठं आला?
जपान. कोरिया. कोरियात.
मग.
तो पिल्लू, तो पिल्लू, तो पिल्लू. आता पिल्ल्याचा हातच नाही लागा.
बसली जेवायला आता पोरं म्हणजे काय म्हणलं, यांना मुक्काम करू सांगले, काय पोरं ऐकत नाही.
नाही.
भास्कर.
कुठला?
चला. झूम करायला नसतं रे नारसाळ्या, झूम करायला नसतं. ए मोबाईल आहे का? मोबाईल दे.
जबरदस्ती नाहीये, ज्याची इच्छा असेल त्यांनीच लिहा. जय बाळूमामा.
Ladies and gentlemen, welcome to Admapur Bhandara Sohla, Darbar Baluma Mancha.
रुद्राचा अवतार थोर ह्यो, राहतो आदमापुरा, उधळूनी भंडारा हा, ज्ञान गंगेची अमृतधारा, रेशमी.